माना के हम यार न नहीं. अजून क्लोज. हा काय वेडेपणा आहे? क्लोज काय? पप्स, परी, बाहेर क्लोजची पाटी काय आहे? काही सिरियसनेस नाहीये कोणाला. का कुठे आहेत सगळे?
आज मूडच नाही काम करायचं, खायचंही मूड नाही.
पहिले कसं साहिल दादा यायचे, काहीतरी काम सांगायचे आणि मग खूप छान सुरुवात व्हायची नाही? आज काहीच नाही तसं. हम्म.
हम्म
हम्म.
हं?
हम्म
हम्म.
हम्म, काय हम्म, काय काय बंद ठेवायचंय का हॉटेल? हे बघा, आलो मी मार्केटमध्ये जाऊन आलो सुद्धा. भगवान कुठे?
वो वो गाव गया है. मी हिंदीत का बोलतोय? तो गावी गेलाय.
हा.
हा, त्याची बायको गरोदर आहे ना.
परत?
नाही नाही, म्हणजे फक्त आजारी आहे आता थोडी.
हा अच्छा, ब- ब- काय झालं
नाही, फार काळजी करण्यासारखं नाही आहे. आमचा फोन झाला. हा, वो अभी ठीक है. मी हिंदीत का बोलतोय? ती आता ठीक आहे. हा
मग? तुमचं काय? बाकीचे कुठे आहेत?
अ, गौरव दादा,
हा
आज आपण हॉटेल बंद ठेवूया.
का?
नाही, आज साहिल दादा गेलेत ना म्हणून.
मग त्याने काय फरक पडतो? आणि हे हे एक लक्षात घ्या, तो पॉझिटिव्हली गेलाय, त्यामुळे आपणही पॉझिटिव्हली आता काम सुरू करायला पाहिजे. हा चला.
दादा, आपण आज साहिल दादांना आवडतात त्या डिश करूया स्पेशल.
हा हा हा
हा
काय बोलतीयस तू उर्मिला, काय बोलतीयस? कस्टमरला माहितीये का की साहिल सोडून गेलाय? आज आपण फक्त साहिलच्या आवडीच्याच डिश ऑर्डर करूया. आणि आपल्या हॉटेलचं नाव विश तुमची डिश आमची असं आहे.
कळलं? आणि साहिल कायमचा नाही सोडून गेलेला, त्याच्या बाराव्याला आपण त्याच्या आवडीचे पदार्थ बनवतोय वगैरे असं नाहीये, कळलं? हा, त्यामुळे कस्टमर जे सांगतील तेच बनवायचं. आणि बाकीचं कुठे?
बा हा बाकीचे सगळे तुमच्या रूम मध्ये आहेत.
अच्छा,
पप्या दादा आले होते मगाशी, माझ्या खांद्यावर हात ठेवून फक्त भाई साहिल, साहिल भाई, भाई साहिल, फक्त एवढंच बोलले.
हा
आणि जाताना म्हणाले की युनिव्हर्सल थिअरी आली तर सांगू नको आम्ही कुठे आहे, असं काहीतरी म्हणाले ना?
हा,
कोण थिअरी आहे ही? काय
युनिव्हर्सल काहीतरी.
सांगतो सांगतो थेरी कोण आहे ते सांगतो. हा, कुठे आहेत ते?
तुमच्या रूम मध्ये आहेत सगळे.
हा.
अच्छा, ओके, आलोच आलोच मी आलोच, तुम्ही कामाला लागा. कस्टमर आले तर त्यांना बसवून घ्या आणि ऑर्डर्सही घ्या. हं? आणि हॉटेल बंद राहणार नाही.
हा.
हे आ, या या बाहेर या, या सगळे बाहेर या, तुम्हाला शोधलेलं आहे मी, बाहेर या. चला. हॅलो पप्या, तू एकटा आहेस का आतमध्ये? पप्या का सगळे आहेत? हा, कोणी बोलत नाही म्हणजे नक्की सगळे आहेत. या बाय. तुम्हाला काय वेळ लागलाय का बाथरूम? हा, हे बघा, तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही जर चुहा मीटिंग करत असाल ना माझ्या विरुद्ध तर बाहेर येऊन करा ती. काय आहे, मला माझी निंदा ऐकायला काही प्रॉब्लेम नाहीये. हा, किंबहुना मला येऊन माझ्या तोंडावर सांगा माझं काय चुकतंय, मला आवडेल ते सगळं समजून घ्यायला आणि स्वतःमध्ये बदल करायला. हा,
ए, तुझ्याबद्दल बोलत नाही आम्ही. आणि बदल करायचा असेल ना, सुधारणा करायची असेल ना, तर तोंड बंद कर.
आम्ही साहिल बद्दल बोलतोय इकडे, तू तू जा.
अरे पण मग सगळे आत काय करताय?
आम्ही साहिल बद्दल बोलतोय.
पण साहिलची निंदा तुम्ही बाहेर येऊन करू शकता, साहिल नाही आता इथे.
हाच प्रॉब्लेम आहे भाई, जहाँ तेरी सोच खतम होती ना वहां से हमारी शुरू होती है. भाई त्याच्याबद्दल बोलतोय म्हणजे तो इकडे आहे असं समजून आम्ही त्याच्याबद्दल बोलतोय.
काय वेड लागलाय का तुम्हाला? हा, एवढं इमोशनल व्हायची काय गरज आहे? ए चला बाहेर या, बाहेर या. आणि गळे काढायला काय एवढी एकच जागा मिळाली का तुम्हाला, बाथरूम?
ए आता ही जागा का, इथे का इमोशनल होत आहे वगैरे असे प्रश्न विचारू नकोस, कळलं ना? ह्याला काही लॉजिक नाहीये, मॅजिक आहे. गाईस तुम्हाला कळलं का आता काय झालं? मी नाही मुद्दाम बोलले, साहिल बोलला माझ्या तोंडून. साहिल साहिल बोलला.
ए परी शटा बावळट आहेस काय? काय साहिल काय आपल्याला तसा सोडून गेलाय का? आ ए वेडपणात का? चला बाहेर या.
ए तू समजून नको काढूस हा आमची. एक तर रात्रभर झोपलेलो नाही होत आम्ही. ज्या व्यक्तीमुळे आपण एकत्र आलोय तीच व्यक्ती आपल्यासोबत नाहीये, हे नाही सहन होते अरे कोणालाच.
एक तर तुम्ही सगळे संवेदनशील आणि मी एकटा निगरगट्ट, हे असं चित्र का उभं करताय तुम्ही?
ये भाई तू जाड जाड शब्द आमच्या अंगावर फेकू नकोस, जा इथून.
पप्या दार उघड.
मी उघडणार नाही,
ए मी जाणार नाहीये, तू दार उघड.
मी दार उघडणार नाही, उघडणार नाही.
पप्या दार उघड, मी तोडीन दार.
दार तोड,
दार तोडीन आम्ही.
तो तोडेल.
तोड, तू नाही तोडणार,
काय नाही तोडणार, तोडीन मी, तोडीन.
नाही तोड.
बघा हा हे बघ.
बरं ठीक आहे, तोड तोड तोड.
हा अरे जोनीता, हाय हाय.
नाही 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 नाही.
काय करते?
अरे यार तू का आलास? तू तुझा काही इमोशन नाही.
तू जा, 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 जा.
शांत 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 शांत.
भाई दार उघड ना.
नाही
अरे भाई मी
नाही, तू बाहेरून ऐक.
अरे जोनिता तू कधी आली?
साहिल सोडून गेल्यावर स्मरणशक्ती सोडून गेली आहे का याची? ए तू विसरलायस का मी तुझ्यापेक्षा हुशार आहे? हा आता बाहेर थांब आणि ऐक.
बोल बोल एकदा बोल.
शांत शांत, आधी शांत व्हायचंय.
तू काय माइंड योगा घेणार आहेस का आता?
नाही त्याचीच गरज आहे तुम्हाला, पण ते घेणार नाहीये मी आता, कारण तुम्ही त्या स्थितीत नाही आहात. हे बघा, लक्षात घ्या, साहिल सोडून गेल्यानंतर जी पोकळी आपल्यात निर्माण झालेली आहे त्या,
ये भाई तू काही शोकसभेचं भाषण देतोय का? काय पोकळी?
अरे पण ऐकून तर घ्या ना. तुम्हाला असं का वाटतंय की साहिल गेल्याची मला काहीच पडलेलं नाहीये?
नाहीच पडलीये तुला.
तर असं नाहीये, हेच तुला सांगतोय मी, मला पडलेली आहे. मला एवढंच म्हणायचंय की इथे असे बाथरूम मध्ये पडू नका, बाहेर चला, बाहेर बसूया.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे भाई.
काय
अरे बरोबर आहे, तुम्ही बाहेर येऊन बसा ना, मी पण इथेच बसतो.
बसा आणि काय बसा आणि रडा, अजिबात नाही. मला हेच सांगायचंय, हे असं बसणं बिसणं चालणार नाही. मला हॉटेल चालू हवंय.
हेच हाच प्रॉब्लेम आहे भाई, हाच प्रॉब्लेम आहे तुझा भाई. आता तू आम्हाला लेक्चर देणार की की कसं एक दिवस हॉटेल बंद केलं की हिशोब किती बुडतो, काय होतं ते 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 लेक्चर नकोय भाई आम्हाला. ते युनिव्हर्सल थेअरी वगैरे ऐकायचं नाहीये आम्हाला. आम्ही सगळे खूप दुःखात आहोत भाई, साहिल नाहीये म्हणून, आणि आम्हाला ते दुःख व्यक्त करायचंय, त्यामुळे हॉटेल बंद राहणार, मी हे जाहीर करतो.
झालं झालं बोलून?
हो
ओके, तू नाहीयेस, चला.
आमच्या कोणाकडेच बघू नको. आम्ही पण दुःखात आहे, आम्ही हॉटेल चालवणार नाही.
हे फायनल आहे. तुम्ही कोणी येणार नाही आहात हे फायनल आहे का? Okay great. मग मी चाललोय आणि मी आज हॉटेल चालू ठेवणार आहे. आणि एवढंच सांगतो की हे मी साहिलसाठीच करतोय, कारण साहिल कोणासाठी थांबत नाही. कळलं? हे हॉटेल हे त्याचं स्वप्न आहे, त्याच्यासाठी आपण मिस्टर अधिकारींशी मांडलो. शो मस्ट गो ऑन हे त्याने आपल्याशी शेअर केलेलं ब्रीदवाक्य आहे. ओके, कळलं का? सो तुम्ही बसा इथे रडत, साहिलची आठवण काढत, मी हॉटेल उघडायला चाललोय. बाय. सॉरी.
भाई, आम्ही आम्ही सॉरी, आम्हाला पटलंय तू काय बोललाय ते, तर आम्ही सगळे काम करायला रेडी आहोत.
Good one, good one. So चिठ्ठ्या टाकल्याप्रमाणे मी बाजारात करून आलेलो आहे. मी आता हिशोबाला चाललो आहे. तुम्हाला माहितीच आहेत तुम्हाला काय कामं करायची आहेत, ती करायला घ्या.
भाई थांब,
काय
आमची एक अट आहे
का आता काय अट?
भाई, आज आपणच असलो हॉटेलमध्ये तरी सुद्धा साहिल आहे असं जाणवलं पाहिजे.
म्हणजे
म्हणजे साहिलचा प्रेझेन्स असला पाहिजे.
म्हणजे काय करायचं?
भाई म्हणजे मी आता काउंटरवर ऑर्डर घेताना गोविंदा टाईप ऑर्डर घेणार.
म्हणजे कसं?
टेबल.
बरं आहेस ना? हे मलाच काही कळलं नाही. आत ऑर्डर बनवणाऱ्याला कसं कळणार काय बनवायचं?
भाई ते कळेल, ते कळेल. ती सगळी जिम्मेदारी माझी, चुकणार नाही, गॅरंटी आहे.
आणि मी आज दिवसभर साहिलचा एप्रन घालणार.
हा, आणि मी अ, अ, हॉटेलात आलेल्या सगळ्या फक्त पोरींच्याच ऑर्डर गेल्या, फक्त पोरींच्या.
म्हणजे मुलांच्या ऑर्डर कोण घेणार?
हे मला माहित नाही, ते तुमचं तुम्ही बघून घ्या.
आणि मी ना आलेल्या कस्टमरला साहिल काय आहे हे माझ्या कवितेतून समजून सांगणार.
का वेळ लागलाय का तुम्हाला? आत्ता कुठे आपलं हॉटेल उघडलंय, ते बरं चालायला लागलंय. हे तुमच्या अशा वागणुकीने अख्खं हॉटेल बंद पडेल बाबांनो.
भाई तुझं ऐकलं ना आम्ही, आता तू सुद्धा आमचं काहीतरी ऐकायला पाहिजे.
हा.
करा, काय वाटेल ते करा.
अरे चल बे, हॉटेल खयाली पुलाव शुरू कर बे. अरे ऑर्डर दे दो, अरे ऑर्डर तो दे दो. टिंग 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 टिंग. ऑर्डर नहीं दे रहा है यार कोई, हद कर दिया आपने. अबे हटा सावन के गड़ा, टेबल नंबर एक पे एक आलू पराठा.
Yes, order.
अरे एक मिनिट थांब जरा, अ, मी ऑर्डर घेणार आहे.
मी येते ना.
अरे मी घेणार आहे ऑर्डर.
अगं घेते, डोंट वरी, तुझ्या पुढे.
अरे पोरींची ऑर्डर आज मी घेणार आहे, ठरलंय ना. हं. बोला, काय घेणार?
हे अशी काय ऑर्डर देत आहेत?
भाई आज हॉटेलमध्ये गोविंदा डे आहे ना, कोणी निंदा कोणी वंदा, पण आमचा हिरो नंबर वन गोविंदा. भाई क्या चाहिए तुमको?
काय घेणार?
आंब्या आंब्याचा सीझन आहे ना, दोन प्लेट आमरस.
हा चालेल.
चालेल.
आमरस? अरे दुनिया एक बस स्टॉप है और लड़की एक बस. टेबल नंबर दो पे दो प्लेट आमरस.
साहिल साहिल साहिल, तर असा आमचा साहिल. अ, तुम्हाला काय हवंय? नाही, जे काही हवंय ना तर ऑर्डर तिकडे द्या.
एक मलाई कोफ्ता.
अरे लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता. टेबल नंबर चार पे एक मलाई कोफ्ता.
तुम्हाला?
मला ना एक मिसळ पाव आणा आणि हो हो अ, एक मिसळ पाव आणा आणि जास्त तिखट नको, आणि त्याबरोबर दोन पाव मस्तपैकी तेलात फ्राय करून आणा.
मिसळ पाव. अरे तेरे प्यार में क्या क्या बना मीना, कभी बना कुत्ता पाव, कभी बना कमीना. एक मिसळ पाव.
अरे होता है होता है होता है, कभी कभी सचिन तेंदुलकर भी जीरो पे आउट होता है. बडे क्या ऑर्डर है
आत चल.
भाई? ऑर्डर म्हणजे आज्ञा काय ते नाही विचारलं, टेबलवरची ऑर्डर काय आहे ते विचारलं.
मी कुठून येतोय? आतून ना?
हां
आत कुठलं टेबल आहे? हे जेवणाचं टेबल आहे का? आत टेबल आहे आणि त्या टेबलवर आत चल ना तू.
अरे काय आज चल, काय आज काय चल भाई, तू आम्हाला बाहेर काढलं ना काम करण्यासाठी, तर आता काय आज चल आज चल.
सिक्रेट आहे,
सिक्रेट आहे भाई, मला सांगायचंय भाई, फुल रिस्पेक्ट भाई, खूप बरं वाटलं.
सिक्रेट आहे का?
सांगतो आत गेल्यानंतर. चल पटकन, सिक्रेट आहे ना, चल पटकन चल.
चल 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 चल.
ए ए ए मुक्ता भाई जरा इकडे ये ना, इकडे ये ना भाई, ए जरा काउंटर सांभाळ ना, पण लक्षात ठेव गोविंदा टाईप. हा ए काउंटर मैंने तुझ पे निसार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है, जा प्यार किया है रे बहुत प्यार किया है. चल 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 चल, ये ये
अ, भेळपुरी एक. अ, मैं तो रस्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी एक भेलपुरी खा रहा था, रस्ते से जा रहा था, एक भेलपुरी खा रहा था. आणि चहा.
ये ये पटकन ये, पटकन ये ये ये, चल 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 चल, बस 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 तिकडे बस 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 बस, चल चल, सांग सांग सांग. फुल फुल झोमलास्टिक वाटतंय बाई, किती दिवसांनी. सिक्रेट सिक्रेट सांग बाई, लहानपणी आपण चॅम्पियन होतो.
कशात?
हे हे सिक्रेट ठेवण्यात बाई, सगळी पोरं आपल्याला येऊन सिक्रेट सांगायची, पण इकडचं सिक्रेट कधी तिकडे झालं नाही, तिकडचं सिक्रेट इकडे झालं नाही बाई. अरे काय किती दिवसांनी कोणतरी आता परत सिक्रेट सांगते, खूप खूप भरून आले. बोल बोल भाई बोल.
यात काय भारी वाटतंय तुला?
मी असं काय करतो, काड्या लावायची सवय नसलेले लोक आणि वाघ यांची संख्या आता सेम राहिलेली आहे.
हा
सेव्ह टायगर असतं तसं सेव्ह आपल्यासारखे लोक, अशी चळवळ सुरू केली पाहिजे.
झालं झालं तुझं स्वतःचं कौतुक करून झालं. आता जे मला सांगायचं होतं ते सांगू मी?
हा ते सिक्रेट, हा बोल ना, बोल बोल.
हां, सी सिक्रेट वगैरे काही नाही आहे रे. मला एक मेल आलाय,
मेल, हा काय होईल, सापडली नाही?
साहिलचा मेल. नेहा काय वस्तू आहे का सापडायला? हा, वाण्याच्या दुकानात गेला आणि नेहा मिळाली. हे बोलतेस तू? वेगळा मेल आहे.
काय मग, काय काय मेल काय?
कभी कभी तुम्हारे दिल में ख्याल आता है कि मैं होता तो ये होता, मैं होता तो वो होता. किती फिल्मी आहे रे हा. मला माहिती आहे की हे गोविंदाचं गाणं नाही आहे, पण मला हेही माहिती आहे की तुम्ही सगळे मला मिस करताय. माझी झोपण्याची बसण्याची जागा भरेलही कदाचित, पण माझी तुमच्या आयुष्यात असण्याची जागा भरून निघणं थोडं अवघड आहे. So sweet. <laughs> तर मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे मैं होता तो ये होता, मैं होता तो वो होता. मी असतो तर मी ज्या गोष्टी केल्या असत्या, घडवल्या असत्या, त्या मी एकेका चिठ्ठीत लिहून पाठवतोय. प्रत्येकासाठी लिहिलेली एक एक चिठ्ठी आहे. प्रत्येकासाठी मी त्यात एक एक गोष्ट लिहिली आहे. आता यातली कुठली चिठ्ठी कधी उघडायची हे तुमचं तुम्ही ठरवा. यात लिहिलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना मिळून घडवायची आहे आणि मला खात्री आहे की या एकेका चिठ्ठीगणिक माझ्या असण्या नसण्याची जागा भरत जाईल. आणि नाहीच भरली तर मात्र गोविंदाचा मंत्र रोज म्हणत जायचा. जब मैंने अपने दिल में रहने वालों के जाने का अफसोस नहीं किया तो घर से जाने वालों की परवाह क्या करूंगा. नसीब नाईन्टीन नाईन्टी सेवन. फारच सेंटी होत आहे आता. Okay, bye.
काय वाच ना पुढची चिठ्ठी, काय कुणासाठी आहे चिठ्ठी?
एक्झॅक्टली. तर पहिली चिठ्ठी मुक्ता. मुक्ता मुक्ताची ताकद, तिचं फटकळ असणं ही तिची क्वालिटी आहेच. मुळात ती तशीच आहे, म्हणूनच ती जिवंत वाटते. पण तरीही तिच्यात स्त्री सौंदर्य, नाजूकपणा या गोष्टीसुद्धा आहेत, याची जाणीव तिला करून द्या. सत्यनारायणाच्या पूजेच्या वेळची मुक्ता आठवा. तिच्या इतकं सुंदर कोणीच दिसत नव्हतं. तिला नवीन कपडे आणा, तिला रॅम्पवॉक शिकवा, ॲटिट्यूड आणा, मेकअप करा, काय वाटेल ते करा, पण तिला तिच्यातल्या सौंदर्याची जाणीव करून द्या.